आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
पंचगंगेची गटारगंगा व्हायला वेळ लागणार नाही. भूमाता पंचगंगा प्रदूषण जागर यात्रेची सांगता. शिरोळ, हातकणंगले आणि करवीर तालुक्यातील पंचगंगा प्रदूषण बाधित हजारो जनतेने सहभागी होत भूमाता पंचगंगा प्रदूषण जागर यशस्वी केला. या जागर दरम्यान सुमारे 42,000 विद्यार्थ्यांनी पथनाट्य करून यात आपला जबरदस्त सहभाग नोंदवला. इचलकरंजीतील वस्त्रोद्योग प्रक्रियेचे सांडपाणी, जनावरे धुणे, शेतामधील रासायनिक खताचे पाणी, नदी काठावरील 174 गावातील सांडपाणी, प्रक्रिया केलेले मैला मिश्रित पाणी, गणपती विसर्जन, निर्माल्य विसर्जन, रक्षा विसर्जन यामुळे पंचगंगा सतत प्रदूषित होत आहे. याला प्रतिबंध घालणं गरजेचं आहे, नाहीतर पंचगंगेची गटारगंगा व्हायला वेळ लागणार नाही. जीवनदायी पंचगंगा आता मरण यातना भोगत आहे. याकडे शासनाने वेळीच लक्ष दिले नाही तर याचं अतिशय गंभीर परिणाम भोगावे लागणार आहेत, असा इशाराही यावेळी कृषी तज्ज्ञ बुधाजीराव मुळीक आणि उल्हासदादा पाटील तसेच धैर्यशील माने यांनी दिला. यासाठी शासनाने लवकरात लवकर उपाययोजना केल्या पाहिजेत. यामध्ये उद्योग प्रक्रियेतील रासायनिक पाणी पुन्हा प्रक्रिया करून वापरावे, गावातील सांडपाणी नदीत मिसळू नये यासाठी पाणी शुद्धीकरण यंत्रणा तेथील ग्रामपंचायतीने बसवावी. त्या त्या गावातील जनतेमधील ज्यांना अधिकार आहेत त्यांनी एक समिती तयार करावी, तसेच ड्रोन कॅमेराद्वारे नदीचे संपूर्ण सर्वेक्षण करावं, अशी मागणी यावेळी करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून शुभांगी तावरे.